मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की भारताच्या इतिहासात जेवढे पण राजपूत राजे झाले ते सर्व बाहेरच्या राजांकडून हारले गेले होते. कारण राजपूत जे होते ते फिलॉसॉफिकल लढाई लढायचे. म्हणजे जर समजा पुढची तलवार हातून खाली पडली तर त्याला तलवार स्वतः द्यायचे आणि पुढच्या वेळी हत्यार नसेल त्याला मारतच नसायचे. पण जे बाहेरचे शत्रू यायचे ना त्या गोष्टींना मारतच नव्हते. ते राजपूतांना धोक्याने मारायचे, कट रचून मारायचे. त्यानंतर पहिल्यांदाच या बाहेर येणाऱ्या शत्रूंना त्यांच्या भाषेत कोणतरी उत्तर दिलं असेल तर ते म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. महाराज अफजल खानाला भेटायला गेले तेव्हा शर्त अशी होती की कोणी शस्त्र आणणार नाही. पण भेटीच्या वेळी जसा अफजल खानाने वार काढला तसा महाराजांनी पण पलटवार करून तिथेच त्याला मारला. म्हणजेच काय, तर तुम्हाला वेळ काय आहे हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. शास्त्र, एथिक्स, नियम, सिद्धांत हे तेव्हाच पाळा जेव्हा पुढचा व्यक्ती ते समजत असेल.